बाप्पांचं आगमन झालेलं आहे. प्राणप्रतिष्ठा आता सुरू करायची.
ॐ शं सं आं ह्रीं क्रों अस्य सोऽहं प्राणैष प्राणाः. ॐ आं ह्रीं ह्रूं आं ह्रौं लौ वं शं सं आं
प्राणप्रतिष्ठा आपल्या इकडे झालेली आहे. नैवेद्य ठेवलेला आहे. फराळ जो आहे चकली, लाडू, करंजी अशा पद्धतीनं सगळं ठेवलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आता आम्ही आरतीची तयारी करत आहोत. बाप्पा आमचे बघू बघू शकता तुम्ही, लालबागचे राजा आहेत आणि सगळा फराळ इकडे ठेवलेला आहे. आता आपण तयारी करूया आरतीची. सगळेजण आता आम्ही तयार होत आहोत आणि चला तर मग आता आरती म्हणूया.
कामना पुरती जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गव अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राणी या सकळा ओवाळे तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू वार त्या कुरवंडी.